या ठिकाणी उपस्थित असलेल्या किमान श्रीदेवी गाडगे सिंह राजे गाडगे यांच्या निवडणुकीच्यासाठी तुम्ही जबरदस्त संख्येनं आणि शक्तीनं या ठिकाणी उपस्थित आहात हे आपले सरकारी સમરજીતસિંહ ઘાટગે વિલંદ્રકુમાર પાટિલ વીવી પાટિલ આરતી પાટીલ એવા પાટીલ શ્રીમતી અશ્વિની માને નંદા સાહેબ બાબુલકર શિવાનંદ ઘાટગે અન્ય સહકારી કઢાર્જ या ठिकाणी मुद्दाम उपस्थित असलेले कर्नाटचे आमदार बाळासाहेब पाटील आणि सहकारी मंदिर वडील या गरीब चौकामध्ये अनेकदा जाहीर सभा मी घेतल्या हजारो लोकांना संबोधित केलं पण आजची मी गरबी चौकाची ही सभा जी बघतोय माझी नजर जाईल म्हणे सगळेजण माणसंच माणसे चौकशी केली की सेवाच तुझा आहे तर एका अधिकाऱ्याने सांगितलं एस टी सॅन्सर तुझाय तिचा उजव्या हाताला शेतच्या उजव्या हाताला त्यांचा चेहरा दिसत नाही पण इतर प्रचंड गर्दी आहे याचा अर्थ आहे की जे काही परिवर्तन करण्याच्या संबंधीचा निर्णय समर्थितांनी घेतला त्याच्या फाटीशी या तालुक्यातल्या हो सगळ्या वर्गाची सगळ्या वयांची सर्वसामान्य जनता चारखी नववी आहे आणि त्याची प्रस्थिती तुम्हा सगळ्यांच्या उपस्थितीनं या ठिकाणी येते मी सांगितलं की मी तर अनेक नाव आहे आज आमच्या दोन जुन्या सहकार्यांची आठवण ही मला असं होते की दोघेही माझ्या मनसे म्हणजे असते माझ्याबरोबर एक त्याचे लोकसभेत होते एक लहान महाराष्ट्राच्या विधानसभेत होते आणि त्यांचा उल्लेख या ठिकाणी कळलं माझ्या कर्तव्याचा होतो सदाशिवराव मल्लिक आणि त्याच्यानंतर बाबासाहेब कोसेकर मला असं होतं की एक काळ असा होता एकोणीसशे ऐंशीचा माझ्या पक्षाचे अठ्ठावन आमदार निवडून आले आणि अष्टवपैकी जवळपास सगळे स्वच्छ शोधले स्वच्छ शोधून गेले कार्यकर्ते नव्हते आमदार नव्हते पण जीत नव्हती आणि पुन्हा एकदा पक्षाची उभारणी करायची हा निकाल आम्ही नि लोकांनी घेतला आणि त्याच्यामध्ये जा पहिल्यांदा आम्हा सगळ्यांच्या खांद्याला खांदा लावून लढण्यासाठी आणि स्वच्छ उभारण्याच्यासाठी बाळासाहेब कबेडकर आणि सदाशिवराव मंदिर आम्हा लोकांच्या वगैरे आले आणि पाच वर्षामध्ये महाराष्ट्राचं राजकारण बदललं सदाशराव सदा लोकसभेत दिले बाळासाहेब महाराष्ट्राचे विधानसभेत आली सरकार खात्याचे मंत्री झाले आणि हे सिद्ध केलं दे। कागळ सरांनी गळशेंजर सराली सरा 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 कोल्हापूर सर जिल्ह्याच्या जनतेनं सत्तेसाठी तुझी दा गायब झालं असेल पण वान। या कोल्हापूर येईल याचा शाहू राजांच्या जनता धरण स्वाभिमानी माणूस फळची किंमत देईल फैरचे कष्ट करेन पण लाचार कधी होणार नाही हा इतिहास आमच्याला दोन सरकारने विचार दाखवला त्याचे आठवण आज मला या ठिकाणी होते आज या निवडणुकीकडे आम्ही एका वेगळ्या दृष्टिकोनातून बघतोय तर मला चिंता आहे महाराष्ट्राची आणि देशाची चिंता अशासाठी आहे की या देशामध्ये कष्ट ठरणारा आणि काळ्या आईशी इमान राखणारा हा जो शेतकरी वर्ग आहे त्या शेतकऱ्यांच्या हिताची दमकू करण्यासाठी अधिकार नसताना जबाबदारी असताना आज दिल्लीचे असोत महाराष्ट्राचे असोत राज्यकर्ण याची शेती असताना मला असं दोन हजार चार साली माझ्याकडे देशाच्या शेतीची शी जबाबदारी आली मंत्री म्हणून समजत घेतली समज घेऊन घरी आलो पहिली फाईल फाई। शेती खात्याचा सचिव घेऊन माझ्याकडे आला आणि त्यांनी सांगितलं की या देशाच्या गोदाममध्ये एक ते दीड महिना पुढे येऊन धान्य आणि धान्य अमेरिकेचं आणावं लागेल आणि ते आणण्याचं व्यत्यंत नाही मी अतिशय अस्वस्थ झालो आम्ही शेती प्रधान देश म्हणतो शेतकऱ्यांचा देश म्हणतो आणि आम्ही एकत्र धान्य मागायचं हे चालणार नाही हा निकाल आम्ही घेतला शेतीवालाची किंमत वाढवली शेतीवालाची किंमत वाढवून शेतीमध्ये आधी संत आणलं आधुनिक जातीचं वेयान आणलं आणि मला सांगायला आनंद होतो की जो देश फेक्षा गहू आणत होता तांदूळ आणि होता तो देश दहा वर्षाच्या नंतर जगाचा दोन नंबरचा गहू तयार करणारा आणि जगाचा एक नंबरचा तांदूळ पिकवणारा हा देश झाला त्याचं कारण या देशाचा कष्टकरी शेतकऱ्यांनी कष्ट केले आणि लोकांना त्या कष्टाची किंमत दिली आणि त्यामुळं हे तित देशाचं बदललं दोन दिवसाच्या पूर्वी केंद्र सरकारने निकाल घेतला विदेशातनं गहू आणायचा काय चाललंय हे जो देश जगाच्या अठरा देशांना गहू देत होता अन्नधान्य देत होता राज्य बदललं मोदी साहेबांचं राज्य आलं शेती आणि शेतकऱ्याच्या संबंधित यातून किती असणार नाही आणि त्याचा परिणाम आज या देशाचा शेतकरी हळूहळू संकटात जायला लागला आहे आणि आम्हाला परदेशातलं धान्य आणून जगायची वेळ या ठिकाणी येते ही स्थिती निर्माण झाली आणि त्याचं कारण राज्यकर्त्यांची धोरण जगामध्ये दहा वर्षाच्या पूर्वी दोन नंबरचं साखरेचं उत्पन्न महा भारतामध्ये होतं आणि एक नंबरचं उत्पन्न उत्तर प्रदेशच्या नंतर महाराष्ट्रामध्ये होतं आणि त्या महाराष्ट्रामध्ये एक नंबरचं उत्पादन साखरेचं हा कोल्हापूर जिल्हा करत होता आणि त्याच्यामध्ये उत्तम कालखानी होती अनेक वेळा मी बघितलं या देशा तो तो गर गर। चा ला ला, की या देशामध्ये सगळ्यात उत्तम कारखाना कोणसा लोकांच्या कारखान्याचं नाव काय तर तो कारखाना घाडगेंच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी चाललेला हा तुमच्या तालुक्याचा कारखाना होता अनेक वेळेला आम्ही लोकांनी चांगले कारखाने चालवायला वक्चित दिली माझ्या हातून अनेकदा वक्तिस दिली एक दिवशी मी सांगितलं संबंधितांना की लक्ष घ्यायचा लागता फक्त तुमच्याच आहे कारखाना चांगला तर खरं आहे त्यामुळे आम्हाला तेव्हा लक्ष द्यावं लागतं पण आता लक्ष ठेवायला तुमच्याकडे जागा आहे का इतकी तुम्ही मिळवली त्याचं कारण तो काळखाना उत्तम दिवशी चालवला आज पुन्हा एकदा या देशामध्ये साखरेची परिस्थिती गंभीर व्हायला लागली आणि कदाचित हे सरकार काही वेगळा निकाल घ्यायची शक्यता आहे इथे तुम्ही ऊस पिकवला साखर केली आम्हाला ही साखर जगात वा वाचवायची होती त्या निर्मातेला आजच्या सरकारी बंदी आली साखरेवर साखरेबरोबर इतर करायला लागला तुम्ही लोक या ठिकाणी इतर करता दोन पैसे अधिक मिळतात या रोजी सरकारने त्याच्या निर्यातीवर बंदी घातली आणि तुमची किंमत ही कमी कशी व्यक्ती व्हावनं त्या ठिकाणी करते शेतकरी आणखी या राज्यामध्ये आणि देशामध्ये तरुणांची संख्या जास्त कष्ट करायची त्यांची तयारी कष्ट कर करण्याचा त्यांचा अधिक आहे पण दिसतंय काय या ठिकाणी तरुणांना मदत करणं सोडा पण सर्वांचा कष्ट करायचा जो अधिकार आहे तो उद्ध्वस्त करण्याची भावना आज तर मोदी सरकार ठेवले तुम्ही कदाचित ऐकलं असेल दहा दिवसाच्या पुढे पुण्याला हजारो सरून उभणाला बसले संघर्षाला बसले आणि मार्ग खायचं ठेवते त्यांचं मागणं एवढंच होतं की आम्ही शिकलो आहे काम करायची तयारी आहे काम करायचा अधिकारामध्ये द्या पण तो अधिकार द्यायला आजच्या राज्यकर्ते व्यक्तीची ती तयार नाही एवढंच हवे तर परदेशातनं काही वस्तू आयाजित करायच्या आणि लोकांना सर्वांना जो काम करण्याचा जो अधिकार आहे त्यातून जी संपत्ती तयार होणार आहे तिच्या मर्यादा कशी आणायची या मुद्देशी भावलं अत्यंत राज्य कच्चे टाकायला लागलेले आहेत आणि कोणत्या पद्धत नावाची एक पद्धत चालून कष्ट कष्टाचा अधिकार हे सरकार घालवायला लागले आपल्या देशामध्ये महिलांची प्रतिष्ठा ठेवतो तुम्ही महाराज महाराष्ट्रामध्ये रोजच्या वर्षात फक्त वाटा Bir, iki, dört. En azından iki, üç, dört. Ve sonra birkaç ay daha açarlar. Şimdi bakıyorum, birkaç ay daha açarlar. Birkaç ay daha açarlar. Birkaç ay daha açarlar. Birkaç ay yok. हजारो लोक रस्त्यावर आले रेल्वे लाईन बंद पाहिली आणि केंद्र सरकारच्या अत्याचार करणाऱ्या लोकांच्या लोकांच्याबद्दल कथावर शक्ती पावलं ही टाकायची अवलंबत असं आवश्यकता असताना जे लोक संख्या व्यक्त करण्यासाठी आहेत त्यांच्या खचल्यामध्ये त्या संबंधीचं काम आजच्या शिंदे सरकारने त्या ठिकाणी केलं आपल्या भगिनींचा अत्याचार होतो त्यांचा सन्मान ठेवला जातो आणि त्यासाठी एखादं कुटुंब एखादा वर्ग संख्याप्त झाला तर त्यांनी काही गुन्हा केले नाही आगिनींचा अभि सभाळण्याच्यासाठी तो संताप्रस्त्यावर आला त्या घटकांना मदत करण्याच्या वेळी हजारो लोकांच्या खश्या भरले आणि त्यांना तुरुंगात राखण्याच्या संबंधीची भावलं आज त्या ठिकाणी टाकली गेली होईल आज हे सरकार खऱ्या अर्थाने कष्ट करायच्या आणि स्वाभिमानी माणसाच्या हिताची दगडूक न करण्याच्या उद्देश सरकार आहे आता जयंतने उल्लेख केला मानवांना काय झालं शिवसेंच्या पुतळाला त्या ठिकाणी उभा केला होता सागरी क्षेत्राचं महत्त्व या देशामध्ये पहिल्यांदा कोणाला केलं असेल तर ते शिवाजी महाराजांना कळेल सागरी क्षेत्राचं रक्षण करणं या देशाच्या हिताच्यासाठी किती गरजेचं आहे याही भूमिका पहिल्यांदा जी मानवी सागरी क्षेत्रामध्ये आपल्या क्षेत्र कसं उभं करायचं त्या याबद्दलची काळजी झाली ती शिवछत्रवतींनी केली आणि त्याच पद्धतीनं मानवांच्या जवळ किल्ले किल्ल्यागामोळा राहिला असे अनेक किल्ले शिवाजी महाराजांनी उभे केले आणि त्याचा तो किल्ला आणि त्या ठिकाणी छत्रवतींचा पुतळा उभा केला तो पुतळा आपण पाहिलं आपल्याला दत्ता बसला की तो पुतळा उद्वास झाला तो फाडला गेला आणि सांगितलं गेलं मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं वादा जास्त होता वाऱ्याचा वेग जास्त होता म्हणून पुतळा पाहिजे मी मुंबईला गेला इंडिया गेट नावाचा भाग आहे तिथं सात वर्षाच्या पूर्वी शिवाजी महाराजांचा पुतळा हा यशवंत चव्हाणांनी उभा केला समुद्र जवळ आहे अखंड वारा असतो कधी इथं पुतळ्याला धक्का बसला नाही आणि इथं पुतळाला उचल एक वर्षसुद्धा झालेलं सहा महिन्याच्या पूर्वी तो पुतळा बसवला देशाचे प्रधानमंत्री आले दे। चा त्यांनी त्याचं अनावरून उद्घाटन केलं आज तो पुतळा उद्वस्त झालेले चित्र आपल्या सगळ्यांना बघायला मिळतं आणि त्याचं कारण गा। आता स्वच्छ असं दिसतंय त्या पुतळ्याच्या निर्मितीमध्ये भ्रष्टाचार झाले असते आजचे राज्यकर्ते शिवाजी महाराजांच्या भुतळ्यात सुद्धा भ्रष्टाचार करण्याच्यासाठी वेशाभूषणाची भूमिका घेतल अशांच्या हातामध्ये महाराष्ट्र द्यायचा नाही हा निकाल तुम्हाला घ्यावा लागेल आणि जो निकाल घ्यायचा असेल तो स्वच्छ चारित्र्य सफल आणि लोकांच्या हिताची जपण करावी नेतृत्वाची फळी ही महाराष्ट्रामध्ये निर्माण केलं हा कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेतलेला आहे आणि त्या कार्यक्रमाच्या पूर्ततेच्यासाठी मला अतिशय आनंद आहे समाजितांनी निर्णय घेतला आणि राष्ट्रवादीमध्ये किंवा सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये याचा निकाल घेऊन आज त्याच्यामध्ये ते सहभागी झालेले पक्षाचा अध्यक्ष म्हणून त्यांचं आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांचं भासून मी स्वागत करतो आणि तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो तुमच्या सगळ्यांच्या पाचिला त्यांना महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मोठ्या मतांचवा आणि मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये ते गेल्याच्या नंतर ते नुसते आमदार राहणार नाहीत त्यांना ते काम करण्याच्या उद्देशी संधीही देणार आहे आणि हा विचार माझ्या मनामध्ये बऱ्याच दिवसा भासून आहे दुर्दैव असं आहे की या तालुक्यातून एका व्यक्तीला आम्ही लोकांनी प्रोत्साहित केलं तुम्ही लोकांनी शब्दाची किंमत दिली त्यांना सत्ता दिली सगळ्या काही दिलं पण

केंद्र सरकारमधल्या ईडी आणि बाकीच्या लोकांनी त्यांच्यावर काही चौकशा सुरू केल्या चौकशा सुरू केल्याच्यानंतर अस्वस्थ झालेलं कुटुंब कुटुंबाच्या जाहीर फरमाने मागणी केली की आम्हाला लोकांना श्वास देण्याच्याऐवजी आम्हाला गोळ्या घाला आणि याच्या सुद्धा शोधा ही भूमिका घेणारे लोक असा अशा यात्रा कुटुंबाला देणारे जे घटक आहेत त्यांच्या दरवाजामध्ये लाचारीसारखे जाऊन बसले हा कागदचा इतिहास नाही कागद बाकी काही सवले बाकी काही सण करेल पण उद्या आयुष्यामध्ये लाचारधी हा कधी स्वीकारणार नाही आणि त्या लाचशी स्वीकार जरी गेली त्यांना त्यांचा दादा शिकायचं काम हे या ठिकाणी कराल याची मला खात्री आहे आणि ते करण्याच्यासाठी आजचा हा प्रवेश हा अत्यंत महत्त्वाचा आहे हा उद्याचा नवीन इतिहास घडवणार आहे आणि तो इतिहास फक्त कागदचा इतिहास नाही तो इतिहास कोरापूरचा आहे तो इतिहास महाराष्ट्राचा आहे आणि महाराष्ट्राच्या इतिहासाची उभारणी करण्याच्यासाठी कागद करण्या ठिकाणी हजार रुपया संख्येनं येतात त्यांनी आम्हाला लोकांचा आत्मविश्वास वाढला आणि तेव्हा हात्री देतो की राज्य बदलल्याशिवाय आम्ही रह स्वस्थ असणार नाही आणि तुमच्या संबंधितांची शक्ती बरोबर घेऊन जे परिवर्तन महाराष्ट्रात करायचं आहे नवा प्रगत आणि यशस्वी हा महाराष्ट्र करायचा आहे ते करण्याच्यासाठी तुम्ही मी आणि सगळे सरकारी वेळ त्यांची फळ अर्था करू एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन दोनशे संस्पतो जय हिंद जय महाराज